ऐक ना नंदिनी, अगं मी बी जवळ नाही येत.
आमऱ्या जवळ येऊ नको. आमऱ्या थांब, नाहीतर मी उडी मारेन.
ऐक तरी, पण तू इथं काय करते?
येऊ नको जवळ. दिसत नाही का तुला मी आत्महत्या करायला आली आहे?
बरं झालं, मी बी आत्महत्या करायला लागलोय.
तुला काय झालं?
अगं आमची जिजी आहे ना, तिला वैतागली मला.
सोड मला आमऱ्या, सोड मला.
अगं ऐक ना नंदिनी, ऐक ना तुला.
मला नाही जगायचंय. सोड, सोड आमऱ्या मला.
चल इथं गपचूप.
सोड मला, मला नाही जगायचंय. सोड, सोड, सोड आमऱ्या, आमऱ्या सोड,
अगं तुला काय अक्कल आहे? खाली बस माझं.
आमऱ्या सोड मला, सोड मला, नाही ऐकायचंय तुझं.
शांत थांब, तू डोकं, अगं डोकं शांत ठेव तुझा.
आमऱ्या सोड, आमऱ्या सोड मला, आमऱ्या सोड.
नाही अक्कल बिक्कल आहे का नाही? ऐक ना मी काय म्हणतोय ती, काय झालं ते सांग. डोकं शांत ठेवतो तुझं. यार आहे का मी इतक्या लांब आहे तुझ्यापाशी? काय झालं? मी काय करतो, माझ्याकडे आहेत 2-4 हजार, ते बंटी शेट आहे त्यांच्याकडून घेतो 20-30 हजार रुपये.
जरा जास्त घे की.
काय बरं बरं तू जा, मी करतो माझं नियोजन. काय बरं, तू काय तुझ्या घरापाशी थांब, मी तुला घ्यायला येतो.
चालतं, ये मग.
हो चालेल.
चालतं, जातो मी. हां जा.
हा, ये तिला घेऊन.
तू काय कर, घरी ये.
हो
घरापाशी थांब, पलीकडे घराच्या मागे मी येतो.
हो
जा.
आज कोणाला पळून न्यायचंय?
तुला कोण म्हणलं?
बघल्या.
बघल्या
हा.
हो, आम्ही कुणाला पळून नेना, तो कुणाला सांगायचं नाही, बरोबर?
हम्म. नाही. हम्म.
तुला संध्याकाळी चॉकलेटचं पाकिट मिळेल.
हम्म.
बाकी काय अजून?
ठीक.
चिप्स. हा, बापाने कारखाना टाकून दिला चिप्सचा तुला. 5 रुपयाच्या चॉकलेट आम्ही दिवसभर लोकांचं काम करा आणि तुला लगेच चिप्स पाहिजे. बरं, कुणाला सांगायचं?
नाही.
हा, सगळं आणलं का?
हो आणलंय.
आधार कार्ड फिर्ड सगळं?
हो
आधार कार्डाची गरज लागते बरं का, कोर्ट मॅरेज करायचं म्हणल्यावर.
हो हो
बरं तू काय कर, तोंड ही बांधून घे, तुला ओळखतं ना माणसं.
हो ठीक.
आपण काय करू माहिती का, पलीकडचा वडा आहे ना तिथनं जाऊ.
हो.
अरे आमऱ्या, का रे, कुठं चालला तू? कशाला नादाला लागती त्याच्या?
ती मुंबईची पोरगी कशाला नादा लागन तो माझ्या?
नादाला नाही, पण तू इकडे रानात घेऊन चालला, कधी सांगतो शाळेत घेऊन चाललो.
तो कधी मित्राची मदत केली का आयुष्यात?
अरे.
कोण आहे रे ते? कोण आहे?
ओय, ओय, ओय.
इकडे या.
100% आमऱ्याच होता, त्याला आज सोडित नसतोय. माहिती जर असली ना त्याला सोडित नसतो आज. कुठे गेला?
तुमच्या आईला त्याच्या त्याला रंजे, आता तो आमरे तर असला ना, आज त्याला सुट्टी नाही.
आज ह्याला सोडायचं नाही. आज सुट्टी नाही.
त्याला बऱ्याच वेळा सुट्टी दिलेली आहे मी.
मी तेच म्हणतो, 100% आमऱ्याच असणार तो.
आता त्याला आहे ना खपवून टाकू त्याला आज.
खपून टाकायचा आज.
एक काम करू, आपली गाडी काढू, हायवेला जाऊ, हायवेला गाठू, स्टँडवर गावतो.
हम्म हम्म हायवेला गाडू. आज गावलीच पाहिजे. चला चल, आज कार्यक्रम लावायचा.
आज मारून टाकू त्याला.